पुढच्या हफ्त्यातच गटारी असल्यामुळे प्रत्येक घरामध्ये आता भाजणीची तयारी लगभग चालू झाली असेलच. तर सगळीच भाजणी करतात असं नाही, आजकाल रेडीमेड पण घेऊन येतात, पण त्याची सर या आपण जे घरी भाजणी करतो त्याला कधीच येणार नाही, कारण आपण ताजा मसाला बनवतो आणि त्याचा जो वास असतो तो छान दरवळतो आणि त्याची चवही वड्यांमध्ये छान अशी येते. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, ज्यामध्ये मी प्रमाण अचूक सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला वेळ नसेल आणि तुम्ही गृहिणी नसाल आणि तुम्ही वर्किंग वुमन असाल तर ह्यामध्येच मी तुम्हाला अजून एक रेसिपी दाखवलेली आहे, ज्यामध्ये इन्स्टंट वडे कसे करू शकाल तेही तुम्ही बघू शकाल एकाच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, तुम्हाला यावर्षी भाजणीचं पीठ बाहेरून आणायला लागणार नाही एवढी मात्र मी खात्री देते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. नेहमीचे तांदूळ मी असे 10 किलोच्या डब्यामध्ये भरून ठेवते, तर ह्यातूनच मी प्रमाण कसं घेते आणि पुढे आपण कशा पद्धतीने सगळं प्रमाण घेणार आहोत हे मी तुम्हाला दाखवते. तर सुरुवातीला आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर नेहमी आपण जे वापरतो तांदूळ तेच घ्यायचे आहेत. तर इथे मी वाडा कोलम घेतलेला आहे भाजणीसाठी. तर आपण हे तांदूळ न धुता डायरेक्ट भाजायला घेणार आहोत. कोणतीही अशा पद्धतीची बाटली असेल जी 500 ग्राम, 100 ग्राम किंवा 1 किलोची, तर ते स्टिकर न काढता असं ठेवलात ना तर पुढे तुम्ही कोणतीही रेसिपी बनवत असाल तर ते माप बघून तुम्हाला सोपं पडेल. इथे हे जे तुम्ही बघू शकता इथे 500 ग्राम म्हणजे अर्धा किलोची ही बाटली आहे. तर ह्याच बाटलीने मी माप घेणार आहे. तर मला इथे अर्धा किलो तांदूळ लागणार आहे म्हणजे 500 ग्राम. तर मी पूर्ण भरून घेते आहे. तुमच्याकडे माप असेल तर खूप सोपं होईल, पण आता शक्यतो जे मुंबईत राहतात किंवा इतर ठिकाणी त्यांच्याकडे माप नसतं तर गोंधळ उडतो त्यांचा. एकतर तुम्ही घरातले जे सामान आहे त्याचं माप ह्या पद्धतीने घेऊ शकतात किंवा डायरेक्ट तुम्ही वाण्याकडून तेवढं सामान मोजून आणू शकतात. तर मी हे अर्धा किलो तांदूळ घेतलेले, ते आपण कढईमध्ये घेऊया भाजायला. कढई ही जाड बुडाचीच घ्यायची आहे. मंद आचेवरती आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तांदूळ असे डायरेक्टली घ्यायचे नसतील तर दोन पर्याय आहेत परत इकडे. तुम्ही एकतर स्वच्छ कपड्याने पुसून वापरू शकतात किंवा एकदा धुवून 5 ते 7 तास पंख्याखाली वाळत घालून नंतर ह्याचा वापर तुम्ही करू शकतात भाजणीसाठी. मी इथे डायरेक्ट वापरलेले आहेत. तर आपल्याला मीडियम फ्लेमवरती ह्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचंय, पण लक्षात ठेवा आपल्याला कोणताही जिन्नस करपू द्यायचं नाही आहे. तांदूळ भाजून झालेले आहेत आणि रंगही बदललेला नाही आहे तांदळाचा. तर आपण हात लावून एकदा बघूया. हे छान गरम झालेले आहेत, म्हणजे हे छान भाजून झालेले आहेत. आपण परातीमध्ये काढून घेऊया तांदूळ.
दुसरं जिन्नस आपण घेणार आहोत ते 500 ग्राम जोंधळे म्हणजे ज्वारी घेणार आहोत. तर इथे आपण त्याच मापाने 500 ग्राम ज्वारी घेतलेली आहे. ती पण आपल्याला मीडियम फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. या पिठाचे थालीपीठ पण खूप छान होतात, त्यामुळे तुम्हाला प्रमाण वाढवायचं असेल किंवा विकण्यासाठी पण तुम्ही जर विचार करत असेल तर हे माप परफेक्ट आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता, तुम्हालाही सोपं जाईल. त्यामुळे मी इंग्लिश आणि मराठीमध्ये दोन्ही भाषांमध्ये खाली ह्याचं प्रमाण दिलेलं आहे. आता याच व्हिडिओमध्ये मी इन्स्टंट वडे पण दाखवणार आहे. ज्या गृहिणी आहेत त्यांना हे शक्य आहे भाजणी करायला, पण ज्या वर्किंग वुमन आहेत, ज्या नोकरीवर जातात त्यांना शक्य होत नाही. तरी त्यांना घरी बनवून खायचे असतील वडे तर पुढे जाऊन तुम्हाला इन्स्टंट वडे रेसिपी पण भेटेल. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला दोन्ही रेसिपी एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर आपण इथे ज्वारी छान भाजून घ्यायची आहे, पण लाया फुटेपर्यंत आपल्याला थांबायचं नाही आहे, त्याच्या आधीच आपल्याला ही ज्वारी काढून घ्यायची आहे. इथे आपण पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे. आता जसजसं आपण जिन्नस भाजत जातो त्याला फार काय वेळ लागत नाही, कारण कढई छान गरम झालेली असते, तर भाजायला वेळ कमी लागतो. कोणतंही जिन्नस भाजू द्यायचं नाही आहे. हाताला चटका बसला की तेवढंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि परातीत ओतून घ्यायचं आहे. डाळीला छान वास यायला लागलाय, आपण हात लावून बघूया झाली की नाही. तर झालेली आहे छान, परातीत काढून घेऊया. उडीद डाळ घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी 200 ग्रामची माझ्याकडे काचेची बाटली होती, त्याचा वापर आता इथे केलाय. तर 125 ग्राम उडीद डाळ घ्यायची आहे, म्हणजे 125 ग्राम आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे. ती पण छान आपण भाजून घेऊया इकडे. उडीद डाळ पण छान भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊया. आता पेला किंवा वाटीच्या साहाय्याने आपल्याला 1 कप जाड पोहे घ्यायचे, ते पण छान खरपूस भाजून घेऊया इथे.
वड्यांमध्ये किंवा थालीपीठच्या भाजणीमध्ये आपण जर पोहे टाकले तर ते वडे आणि थालीपीठ छान खुशखुशीत होतात, म्हणून आवर्जून पोहे भाजणीमध्ये टाका. आता ही छान भाजलेत, आपण काढून घेऊया. आता इथे आपण 2 ते 2.5 मोठे चमचे धणे घ्यायचे आहेत, वजनीप्रमाणे 25 ग्राम. तर 25 ग्राम प्रमाणे 2 मोठे चमचे आपण धणे घेतलेले आहेत, ते पण छान भाजून घेणार आहोत इकडे. आता धणे आणि जिरं वापरल्यामुळे छान असा सुगंध दरवळतो. धणे छान भाजलेले आहेत. धणे आणि जिऱ्यामुळे भाजणीला असा मस्त वास येतो. तर छान असा वास यायला लागला भाजताना की समजावे की धणे भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. धणे भाजून झालेत. आता 2 मोठे चमचे आपण जिरं घेऊया. गॅस आपला मीडियम टू हाय फ्लेमवरती आहे, त्यामुळे जिन्नस अगदी लगेच लगेच भाजले जातात. छान भाजून झालेले आहे, हे पण आपण काढून घेऊया. आता हे जिरं भाजून झाल्यानंतर आपल्याला गॅस करायचा आहे बंद. कढई चांगली तापलेली आहे आधीच, त्यामध्ये आपल्याला 2 छोटे चमचे मेथी दाणे घ्यायचे आहेत. मी हा एक मोठा घेतलेला आहे चमचा, तुमच्याकडे छोटा चमचा असेल तर ते 2 चमचे होतील. हा मोठा असल्यामुळे मी एकच चमचा घेतलेला आहे मेथी दाणे. गॅस बंद करून आपल्याला परतवून घ्यायचं आहे. फार आपल्याला हे भाजून घ्यायचं नाही आहे, जास्त भाजलं तर भाजणीला कडवट स्वाद येतो. अर्धा ते 1 मिनिटं आपल्याला असे मेथी दाणे परतून घ्यायचे आहेत. 1 मिनिटानंतर हे पण छान भाजून झालेले आहेत मेथी दाणे, आता आपण काढून घेऊया. सर्व धान्य आपण खमंग असं भाजून घेतलेलं आहे. पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे, मगच चक्कीवर द्यायचं आहे. पण ते कणके इतकं बारीक न करता थोडं सरसरीत असं दळून आणायचं आपल्याला पीठ इथे, हे मात्र लक्षात ठेवा. तर चक्कीवाल्याला त्याप्रमाणे तुम्ही सांगून ठेवा आधीच. तर तुम्हाला कशी रेसिपी वाटली आहे तर मला नक्कीच सांगा, आणि तर ह्या पद्धतीने एकदा करून बघा, सगळ्यांना वडे खूप आवडतील आणि खूप छान बनतात.
रविवारचं तुम्हाला जर खायची इच्छा झाली असेल वडे तर हे नक्कीच बनवू शकतात. तर ह्यासाठी आपण पीठ वापरलेलं आहे 8 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा गव्हाचं पीठ आणि 4 चमचे ज्वारीचं पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे धणे आणि 1 चमचा मेथी दाणे हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आणि त्याची पूड बनवून या पिठामध्ये टाकायचं आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. परत व्यवस्थित मिक्स केल्यानंतर गरम पाण्याचा वापर करून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. छान मळल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये कांदा टाकायचा आहे. शक्यतो आपण मालवणी माणसं अशीच पीठ ठेवत नाहीत, त्यामुळे कांदा टाकून थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि ह्याला 20 मिनिटं बाजूला ठेवायचं आहे पीठ. 20 मिनिटांनंतर कांदा काढायचा, पीठ मळून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे करायचे आणि साच्याच्या साहाय्याने वड्याचा आकार द्यायचा आहे आणि छान गरम करायचं आहे तेल आणि कडकडीत तेलामध्ये वडे सोडायचे आहेत. छान फुगतात, मस्त लागतात. तर या पद्धतीने रविवारचे चिकन सोबत किंवा काळे वाटाणे सोबत हे वडे नक्की बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर सगळ्यांसोबत शेअर करा. तोपर्यंत एन्जॉय वडे. Bye bye.